ओम नमो गोति वासुदेवाय नमः राधे राधे नमस्कार YouTube फॅमिली आपल्या YouTube चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कसे आहात सगळे मजेतच असाल ना मग आपले व्हिडिओज पाहताय ना मी आज तुमच्यासाठी श्री दत्त जन्माची कथा घेऊन आले आहे तरी व्हिडिओ पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा अत्रि मुनीची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व सांदवी स्त्री होती ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी वेळो अवेळी आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधीही उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेव सुद्धा तिच्यापुढे शीतल होई पवन तिच्या पुढे नम्र होई एवढ्या तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव सांधवी व पतिव्रतास्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले ही वार्ता अर्थात नारद मुनीच्या सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितली तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयाबद्दल मत्सर वाटू लागला ही अनुसयाचित मानव व आपण देवी तेव्हा या अनुसयेने वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलवून दाखवला त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश संतप्त झाले आणि म्हणाले ती प्रतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणांची रूपे घेतली शुभ्रधो तर अंगावर रेशमी उपरणे यज्ञपवित आणि हातात कमंडोलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसयेने मो त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसवून जेवण मांडले पण तिला अतिथी म्हणाली अम्मास विवस्त्र होऊन अन्न वाढावे हे ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली हे कोणी सामान्य साधू नाही तर हे माझे सत्व पाहण्याकरता आले असावे यास जर विनभूक पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीची तपसामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्यास ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या व त्यांना इच्छा भोजन दे तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाची पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली हातातील गंगोदक त्या तिघांवर त्या उडवले तो काय त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले तेव्हा अनुसयाने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छाप्रमाणे ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून त्यांना यथेच त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाण्यात घालून थोपून झोपविले स्वर्ग लोकात देव स्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनी मुनींचा निरोप घेऊन स्वर्ग आली व घडलेली घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या त्या तिघी अनुसय गेल्या तिजी त्यांनी करुणा झालेली सारी कथा निवेदन केली व तिची त्यांनी करुणा सारी कथा निवेदन केली व अनुसैची क्षमा मागितली अनुसयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा अत्रिमुनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले तेव्हा तीर्थाची पंचपात्री घेऊन विष्णू देवांना साष्टाव नमस्कार घातला विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसये आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत इच्छित वर माग तेव्हा अनुसयेने तिघे बालक ब्रह्मा विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एक रूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला तेव्हा तथा तू असे म्हणून देव अंतर्धान पावले अशा तऱ्हेने माघशी चतुर्दशीच्या दिवशी जन्म झाला तीन शिरे सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुस्येला अत्यानंद झाला ती पतिव्रता स्त्री खरोखरच धन्य होय तेव्हापासून आज तायत माघशी शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाळी दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो तरी ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा व आपल्या व्हिडिओला लाईक शेअर तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा तरी बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवी व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल राधे राधे